महाकुंभाविषयी सामान्य जनतेची अनेक मतमतांतर आहेत याबद्दल महाकुंभ विषय आणि महाकुंभ प्रयागराज मध्ये एकशे चव्वेचाळीस वर्षांनी याबद्दल तुमचं काय मत आहे गोष्ट ही आहे की आपल्या शास्त्रामध्ये विशिष्ट मुहूर्तांच महत्व असत विशिष्ट स्थळांच महत्व असत एक गोष्ट विशिष्ट स्थळी केली तर त्याच कित्येक पटीनं महत्व वाढत जस शास्त्राप्रमाणे एक माळ जब कुठल्याही मंत्राचा आपल्या घरात केला तर एकपट फळ आहे पण तोच एक, एक माळ जप गायीच्या गोठ्यात बसून केला तर दहा माळांचं फळ मिळत तोच जर गंगेच्या तीरावरती केला तर हजार माळांचं फळ मिळतं आणि तोच जर आपल्या गुरूंच्या जवळ बसून केला तर अनंत फट फळ मिळत माळ एकच आहे वेळ तितकाच लागणार आहे स्थळ बदलल्याबरोबर त्याचं फळ बदललं असं जस जागेच आहे तसंच मुहूर्तांचं पण आहे या कुंभांच्या वेळेला जे मुहूर्त येतात त्या मुहूर्तांच्या मध्ये विशिष्ट प्रकारचा एक प्रभाव त्या जलामध्ये निर्माण झालेला असतो आणि कथेप्रमाणे अमृताचे बिंदू ज्या ज्या ठिकाणी पडले त्या त्या ठिकाणी त्या अमृतांच्या अमृताच्या बिंदूंचा प्रभाव आपल्याला मिळतो आमच्या ऋषींची ही एक पद्धत आहे की कुठलीही शास्त्रीय गोष्ट ते एखाद्या कथेमध्ये बसून सांगतात त्यामुळे लोकांना ती श्रद्धा म्हणून जास्त पटते ती श्रद्धा आपली असावी पण त्याचं शास्त्र हे आहे की विशिष्ट प्रसंगी विशिष्ट मुहूर्तावरती त्या त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्रभाव निर्माण होतात पण उदाहरण म्हणून सांगतो दूध आपण रोजच पितो पण कोजागिरीच्या रात्री चंद्राखाली दूध ठेवून नंतर त्या दुधाचं देवाला नैवेद्य करून प्राशन करणं याचं वेगळं महत्व आहे हे जसं त्या कोजागिरीच्या रात्रीच महत्व आहे ते आपल्याला कळतं त्याप्रमाणे या, या कुंभाचंही महत्व आहे आणि यामध्ये गंगा यमुना आणि सरस्वती या तीनही लोकमाता एकत्र होतात प्रयाग हा तीर्थराज मानला गेलेला आहे म्हणून या विशिष्ट मुहूर्तावरती या ठिकाणी स्नानाला अतिशय मोठं महत्व आहे खूप धन्यवाद हे आमचं अहभाग्य की आम्ही यावेळेस इथे येऊ शकतो मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित सहा एअर बॅग आणि सहा रंगात मारुतीच्या नवीन स्विफ्ट चा मायलेज पंचवीस दोन किलोमीटर प्रति लिटर इतका किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते यासोबत एलईडी रिअर लॅम्प्स यू एस बी चार्जर सह रिअर एसी वेंट वायरलेस मोबाईल चार्जिंग नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत फ्री टेस्ट साठी आजच भेट द्या चव्हाण मोटर्स होटगी रोड सोलापूर